नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोन्याचे भाव बऱ्याच प्रमाणात उतरले आहेत, पण ते का उतरले आहेत? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव काय आहे, तसेच चांदीचा आजचा भाव काय आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरे ग्राफिक्सच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. मात्र मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज सोनं उतरलं यामागील काही प्रमुख कारणं जे आहे आपल्याला पाहायचे आहेत. याचं प्रमुख कारण नंबर एकला येतं प्रॉफिट बुकिंग. पुन्हा एकदा महाग झाल्यानंतर अनेक गुंतवणूकदारांनी त्यांच्या नफ्यातून काही भाग काढून घेतला, ज्यामुळे बाजारात विक्रीचा दबाव वाढत गेला आणि भाव घटले. गुंतवणूकदारांनी मागील उच्च दरावर नफा वसूल केला, त्यामुळे सोन्यावर डाऊनवर्ड प्रेशर येत आहे. म्हणजे याचा अर्थ सोनं जर बाजारात आणलं तर त्यांनी त्यांचा नफा बुकिंग केलाच आहे आणि त्यांचा नफा बुकिंग केल्यामुळे आता सोनं मार्केटमध्ये पडलेलं आहे, ऑटोमॅटिक त्याचा भाव कमी झालेला पाहायला भेटतं. लग्न सराईचा हंगामा संपलाय. मित्रांनो, भारतात मागील एक दोन महिन्यापासून लग्न सराईचा हंगामा सुरू होता. जवळपास एप्रिल, मे आणि जूनच्या काही तारखा, जून महिन्याच्या विवाहाचे पूर्ण पर्व जे आहे संपल्यामुळे जे आहे सोन्याचे आता मागणी कमी झालेली आहे. मागणी कमी झाल्यामुळे ऑटोमॅटिक जे आहे सोन्याचा भाव आपल्याला पाहायला भेटतो, घटतो आणि या मागणी कमी झाल्यामुळे सोन्याचा भाव घटलेला आपल्याला पाहायला भेटतो. मित्रांनो, आता आपण पाहूया अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचे काय भाव चालू आहेत. सुरुवात करूया अठरा कॅरेट सोनं एक ग्राम वजनी. कालचा भाव होता सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस, आजचा भाव आहे सात हजार तीनशे सत्तावीस. फरक आहे एकवीस रुपये, म्हणजे एकवीस रुपयाने अठरा कॅरेट एक ग्राम सोनं स्वस्त झालं. आठ ग्राम सोनं कालचा भाव होता अठ्ठावन्न हजार सातशे चौऱ्याऐंशी, आजचा भाव आहे अठ्ठावन्न सहाशे सोळा, फरक आहे एकशे अडुसष्ट रुपये. इथे आठ ग्राम मागे एकशे अडुसष्ट रुपये स्वस्त झाले. दहा ग्राम सोनं कालचा भाव होता त्र्याहत्तर चारशे ऐंशी, तर आजचा भाव होता त्र्याहत्तर दोनशे सत्तर, म्हणजेच अठरा कॅरेट दहा ग्राम सोनं दोनशे दहा रुपयांनी आज उतरलेलं आपल्याला पाहायला भेटतं. बावीस कॅरेट सोनं बावीस कॅरेट सोनं एक ग्राम आठ हजार नऊशे ऐंशी कालचा भाव होता, तर आजचा भाव आहे आठ हजार नऊशे पंचावन्न, म्हणजेच पंचवीस रुपयांनी बावीस कॅरेट सोनं उतरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. यानंतर मात्र आठ ग्राम कालचा भाव होता एकाहत्तर हजार आठशे चाळीस, आजचा भाव आहे एकाहत्तर हजार सहाशे चाळीस, म्हणजेच दोनशे रुपयांनी आपल्याला बावीस कॅरेट शुद्ध सोनं उतरल्याचं पाहायला भेटत आहे. यानंतर दहा ग्राम एकोणनव्वद हजार आठशे कालचा भाव होता, तर आजचा भाव आहे एकोणनव्वद हजार पाचशे पन्नास, अडीचशे रुपयांनी शुद्ध बावीस कॅरेट सोनं उतरल्याचं पाहायला भेटतं. तर मित्रांनो, चोवीस ग्राम सोन्याचे आजचे ताजे दर बघूया. चोवीस ग्राम शुद्ध सोनं एक ग्राम कालचा भाव होता नऊ हजार सातशे सत्त्याण्णव, तर आजचा भाव आहे नऊ हजार सातशे एकोणसत्तर. याचाच अर्थ अठ्ठावीस रुपयांनी एक ग्राम सोनं चोवीस कॅरेट उतरलं आहे.
यानंतर मात्र आठ ग्राम सोनं कालचा भाव होता अठ्याहत्तर हजार तीनशे शहात्तर रुपये, तर आजचा भाव आहे अठ्याहत्तर एकशे बावन्न. याचाच अर्थ दोनशे चोवीस रुपयांनी सोनं आठ ग्राम मागं स्वस्त झालं आहे. आणि दहा ग्राम शुद्ध सोनं कालचा भाव होता सत्त्याण्णव हजार नऊशे सत्तर रुपये, तर आजचा भाव आहे सत्त्याण्णव हजार सहाशे नव्वद रुपये, म्हणजेच दोनशे ऐंशी रुपयांनी सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. यानंतर मित्रांनो, सोन्यासोबतच महाराष्ट्रातील चांदीचे दर काही शेवटचे अपडेट पाहूया. एक ग्राम चांदी शेवटचा अपडेट होता एकशे सात रुपये, म्हणजे आजचाही एकशे सात रुपये भाव आपल्याला फ्लक्च्युएट झालेला पाहायला भेटतो. आठ ग्राम चांदी आठशे छप्पन रुपये कालचा भाव होता, आजचाही अपडेट व्हायच्या पूर्वीचा आठशे छप्पनच भाव आहे. दहा ग्राम चांदी एक हजार सत्तर रुपये कालचा भाव होता, आजचाही भाव एक हजार सत्तरच आहे. शंभर ग्राम चांदी दहा हजार सातशे रुपये कालचा भाव होता, आजचाही दहा हजार सातशे रुपयेच आहे. आणि एक किलो चांदी जी अठ्ठ्याण्णव हजारवर होती ती आता एक लाख सात हजारवर गेलेली आहे आणि आजचाही भाव एक लाख सात हजारवरच गेलेली आहे. मित्रांनो, G S T, making charges व इतर शुल्क जे आहेत समावेश नसल्यामुळे थोडा बहुत जे आहे आपल्याला यामध्ये फरक पाहायला मिळणार आहे. आणि आपल्याला जे आहे या सगळ्यांमध्ये आपल्याला लक्षात येत आहे, सोनं चांदी परत एकदा तोंडावर पडायला सुरुवात झाली आहे. सामान्य माणसाचे चांगले दिवस यायला सुरुवात झाली आहे. इतके दिवस ज्या लोकांनी सोन्याला वर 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 नेऊन हाईक दिली त्या लोकांनी आता सोनं विकून प्रॉफिट बुकिंग करण्यास सुरुवात केलेली असल्यामुळे जे आहे कमी भावात जाणार असल्यामुळे सोन्याचे आजचे दिन चांगल्या माणसासाठी येत असल्याचंही लक्षात येतं.
आता सोनं.
मित्रांनो, नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला आपण दररोज सोन्या चांदीचे भाव सांगतो.